सकाळचे साडेसहा वाजलेले होते. माझं सगळं काही माझं आवरलेलं होतं आणि आता मी लागले टिफिनला. तर आज एकादस, आज मिस्टरांना उपवास, तर त्यांच्यासाठी मस्तपैकी खिचडी करायची, साबुदाणा खिचडी. तर बटाटे मी उकडण्यासाठी टाकलेले होते पहिलेच आणि आता पापड्या वगैरे तळून घेते. तर हे जास्त पापड तळते कारण आम्हाला खूप जास्त आवडतात साबुदाणा चकली, वेफर्स, किस हे सगळ्यांना घरातल्यांना आवडतात आणि सईला तर वेफर्स फार आवडतात, त्यामुळे मी थोडे एक्स्ट्राच तळून घेतले. तर सगळे काही तळल्यानंतर त्यांच्यासाठी मस्त खिचडी वगैरे केली आणि त्यानंतर आमच्या तिघांसाठी मस्त स्वयंपाक. तर सक सकाळी मला ड डबा असतो, त्यामुळे माझा स्वयंपाक सगळं काही होऊन जातं. आणि स्वयंपाक वगैरे सगळं काही झाल्यानंतर आहे ना, असं वाटतं आपलं सगळं काही घरातलं कामच आवरले की काय, म्हणजे किचन एकदम क्लीन असतो ना सक सकाळी आवरल्यानंतर. नंतर सगळे कामं आवरायची, नंतर स्वयंपाक करायचा आणि त्यामुळे मी सकाळी स्वयंपाक वगैरे करून घेते. म्हणजे आता माझं त्या घरात पण हेच रुटीन होतं की सकाळी डबा वगैरे सोबतच सगळं काही स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घ्यायचं, त्यानंतर बा बाकीची कामे. आणि स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मला व्हिडिओ एडिटिंग राहते. व्हिडिओ एडिटिंग झाल्यानंतर बाकीची मी सगळे काही कामं करत असते आणि आई मला हेल्प करतात. तर सईला खाणं, सईची आंघोळ वगैरे सगळं काही त्याच करतात. तर तोपर्यंत माझा व्हिडिओ एडिटिंग, माझी बाकीची सगळी काही कामं होऊन जातात. तर तिथे माझं थोडंसं लवकर आवरायचं त्या घरी, तरी ते थोडासा उशीर होतो, कारण मोठं आहे ना हे घर, तर झाडायलाही खूप वेळ लागतो आणि पुसायलाही खूप जास्त वेळ लागतो. आणि सगळी घरातली कामे आम्हीच करतो, आम्ही दोघी मिळून सगळे काही कामे करत असतो. तर सगळ्यांसाठी मस्तपैकी गवती चहा टाकून मस्तपैकी चहा ठेवलेला आहे. आपली खिचडी छान मस्त रेडी झालेली आहे. आणि गवती चहा टाकलेला चहा कोणाला कोणाला आवडतो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता खिचडी वगैरे झाली होती, तीही झाकून ठेवली. म्हणजे फराळाच्या गोष्टी मी साईडला ठेवल्या आणि आमच्यासाठी आता मस्तपैकी बटाट्याची उकडेल अशी उकडेल बटाट्याची भाजी मस्त करायची होती. तर मस्त तेल टाकून कढीपत्ता, लसूण, जिरे यांची फोडणी दिली. आपलं लाल तिखट, थोडंसं काळा मसाला, हळद टाकून मस्त छान मस्त फोडणी देऊन घेतली आणि उकडलेले बटाटे टाकले. आणि आपल्याला जेवढी भाजी हवी तेवढंसं पाणी टाकलं, वरतून कोथिंबीर, थोडंसं मीठ आणि नंतर शेंगदाण्याचं कूट. खूप छान अशी मस्त टेस्टी भाजी झालेली होती मस्त. तर आमच्या तिघांसाठी केलेला होता हा स्वयंपाक.
आणि इकडं आल्यापासून काम आहे ना थोडीशी वाढली गेली आहे, पण मग पटकन आवरलं जातं, म्हणजे भांडी धुनी, कारण इथे चोवीस तास पाणी आहे, त्यामुळे ना म्हणजे पाण्याचं वगैरे काही टेन्शन नाही, भरण्याचं काही नाही. आणि आपलं कसं पाणी असलं की बायकांना म्हणजे कामही लवकर पटपट पटपट होऊन जातं. आणि पाण्याचा थोडाफार गोंधळ झाला की कामही म्हणजे होतच नाही. म्हणजे एक कामाला आपल्याला तिथे अर्धा तासात व्हायचं ना एक तास लागतो, जिथे पाण्याचा जास्त गोंधळ होतो तिथे, तर तिथे तेच व्हायचं. तर म्हणजे भांडे धुणीलाच जास्त वेळ जायचे. इथे कसं आता मी एका साईडला भाजी चहा ठेवला आहे, त्यामुळे लगेच इकडे एक दुसऱ्या साईडला मी भांडे वगैरे घासून घेते. आणि तुम्ही म्हणशाल बॉटलने का पाणी टाकलं, तर इथे चोवीस तास पाणी आहे फक्त वापरण्याचं. तर पिण्याचं म्हणजे स्वयंपाकासाठी पिण्यासाठी बाहेरून जारच घ्यावं लागतं. आणि तुम्हालाही माहिती आहे माझ्या मामाचा जारचा प्लॅन्ट आहे, तिकडूनच आणते. तर स्वयंपाकासाठी ना मी बॉटल वगैरे सगळं काही भरून ठेवलेलं होतं. तर ते बॉ बॉटल्सला पाणी म्हटले चला भाजी वगैरेलाच टाकू. तर बॉटलचंच म्हणजे जारच्याच पाण्याने मी स्वयंपाक आणि च पिण्यासाठी ते वापरते. तर पिण्याचं पाणीही लवकर येणार आहे, पण मग अजून आहे ना काम चालू आहे बिल्डिंगचंही, अजून पाण्याचे पाईपलाईन वगैरे सगळं काही त्यांची प्रोसेस चालू आहे. तर पिण्याचं म्हणजे नगरपालिकेचं पाणी येणार आहे, पण अजून थोडासा वेळ आहे, तोपर्यंत मामाच्या इकडूनच मी जार आणत असते पिण्याचं. आणि स्वयं म्हणजे वापरण्याचं पाणी जो भरपूर आहे, म्हणजे म्हणजे आल्यापासून टेन्शनच नाही वापरण्याच्या पाण्याचं. हे बघा, तर आता हे बघा एका साईडला मी चहाही ठेवला आहे, भाजीही टाकून दिली आणि दुसऱ्या साईडला माझे भांडे वगैरे सगळे काही घासून होतं. म्हणजे कसं पटपट कामं होऊन जातात ना. आणि माझं किचन खरंच मला खूप जास्त आवडतं. तर मी तुमच्या मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केले, तर मी ॲमेझॉनवर नाही ना ते ऑर्गनायझर किचन ऑर्गनायझर मागवलं होतं. तर बघा तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये, पुढेही दिसणार आहे आणि किचन टूरही करणार आहे. थोडंसं मला ते मी तुम्हाला डबे वगैरे मागितले ना ते मिशोवरनं चोवीस, तर बरेच त्यांनी मला क प्राईज विचारली, तर आठशे सत्तावीस तर रुपयाला पडलं आणि छान आहे क्वालिटी. तर ते लावण्याचे बाकी आहे, तर ते लावल्यानंतर मला होम टूरही करायचं आहे, किचन टूरही करायचं आहे, सगळं काही लवकरच येईल, थोडासा वेट करा फक्त. आणि काल मी दिवसभर सगळ्या ताईंच्या रिप्लायला कमेंटला रिप्लाय केले. तर म्हणजे काल मी भरपूर वेळ आरामच केला. तर आता पार्लरचा क्लासही मला पुन्हा सुरू करायचा आहे, पण घरचे म्हणतात कारण तू खूप जास्त थकली आहे, थोडासा आराम कर आणि त्यानंतर तू क्लास जॉईन कर. तर म्हटले चला. आणि आता तर योजना निघाल्या आहे, त्या योजनेची आता कागदपत्र वगैरे करायचे सगळे, काही तुम्हीही करत असाल ना तयारी. तर लाडकी लेक योजना, तर माझीही तीच चालू आहे तयारी करण्याचं. तर म्हटले चला योजनेचा लाभ घ्यावाच आपण. तर भाजी टाकली गेली, चहाही मस्त उकळलेला गेला. आणि आता डबा वगैरे भरून घेते, कारण मिस्टरांना आता इकडून थोडंसं लवकर निघावं लागतं, कारण माझं गाव कुंदेवाडी, तिकडूनच त्यांचा कंपनीचा रस्ता होता, म्हणजे तिकडून त्यांना थोडंसं जवळ पडायचं. तर इकडूनही म्हणजे जास्त काही लांब नाही आहे, पण मग थोडंसं पाच मिनटं दोघं निघायला लागतं.
तर त्यांचंही आवरलं गेलं, डबा वगैरे माझा भरून दिला आणि माझी saee मस्तपैकी झोपते छान, कारण इथे ना म्हणजे दोन बेडरूममध्ये शांतता राहते ना, तर ती ना छान मस्त जास्त वेळ झोपून राहते. हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज सकाळी आज एकादस मंगळवार आणि saeच्या पप्पांचा डब्यांना खिचडी वगैरे करून झालं, आमच्यासाठी ही भाजी वगैरे टाकली गेली आहे, तर फक्त पोळ्या करायच्या बाकी आहे. तर सकाळी माझं नवीन घरामध्ये सकाळचं रुटीन कसं आहे सगळं काही तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तुम्ही खूप सारं घराला प्रेम दिलं, व्हिडिओंना प्रेम दिलं, तर खरंच तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि तुमचे कमेंटचेही रिप्लाय मी देत देतेच आहे, आता जसं मला वेळ भेटतोय ना मला दुपारी तर देते. बऱ्याच कमेंटचे उत्तर दिले, खूप छान छान कमेंट आलेले आहेत, तर thank you.
आमच्या
Good morning.
तुम्हाला खेळायला
झोका घ्यायला एवढं सकाळी नाही जायचंय.
उद्या जायचे ना शाळेत जायचे.
हो उद्या आंघोळ वगैरे झाली का?
पण
तू तुझी झोप झाली का आता मस्तपैकी? saee good morning.
नाही.
सगळ्यांना बोल ना, सगळ्यांना
शेंगदाण बाय बाय धुंदाई
माझ्या मम्माच्या व्हिडिओला
जायचे रे.
अजून शेअर
शे
शेअर करा.
शे केला कुमार
अजून मला आमचे नवीन घर कसं वाटलं?
अम्मा पाऊस किती झाला आहे
पाऊस आला ना, झाड तर बघ ना,
झाला पण
वारा वारा आणि पाऊस आहे.
तू आलू न तो ये पाणी ये जा ये झालं. आय सुंदर चागी आवाज आहे ना ते सुंदर चागी ते दे इथं
कोणाला? कुठं? इथं सुंदर शाजीचं घर आहे का?
इथं आपण
आपलं घर आहे कुठं?
दोन पायापाशी.
डोंगराच्या पायापाशी आहे.
आता एक दोन
तुला डोंगर कुठं कुठं दिसलं? डोंगर इथं दिसला का?
इथं.
साई म्हणते सिन्नरच्या आजीचं घर डोंगरापाशी आहे. चला. तर सई उठल्या गेली, माझा व्हिडिओ एडिटिंग झाला आणि ना अपलोडला लावून दिला. तोपर्यंत आता घरातले सगळे काही पूस वगैरे, आता धूळ येणं थोडं फार कमी झालेले आहे, जास्त काही धूळ येत नाही, पण आपल्याला सवय असते ना, तर आपलं फर्निचर वगैरे स्वच्छ करून घ्यायचं सगळं काही. सोफ्यावरचं सईने भरपूर असा पसाराच केलेला असतो, सगळं काही आवरून घ्यायचा. तरीही ना आता हे थोडंसं मोठं घर आहे ना, जास्त काही पसाराही होत नाही, कारण ती आता खेळणी म्हणजे तिला आता गार्डन झालं ना, तर सारखी गार्डनमध्ये खेळायला जाते. तर खेळणीकडे आता तिचं काही जास्त लक्ष राहत नाही, फक्त ती परी तर परीच खेळते अशी तुमची लाडकी सई सगळ्यांचीच. तर आता देवघर वगैरे काही मला देवघरा इथलं बसले ना, मी हत्ती काय ते ना विंडोमध्ये ठेवलं होतं, कारण आता घर झाडायचं होतं. त्यापूर्वी सगळं काही मी पुसून वगैरे घेतलं आणि त्यानंतर घर झाडलं, फरशी पुसली. तर म्हणजे झाडणं आणि पुसण्याला एवढा वेळ जातो ना माझा, म्हणजे भरपूर क कारण हॉल पण खूप मोठा आहे, नंतर किचन, दोन बेडरूम, दोन्ही गॅलऱ्या, थोडंसं बाहेरचं, एवढं मला झाडायला खूप जास्त वेळ जातो. अर्धा तास म्हटलं तरी चालेल, पुसायलाही वेळ जातो. आणि हे बघा, तर हे ना मी मीशो ॲपवरनं मागितले, तुम्हाला दाखवलंच आहे. आणि त्यामध्ये आता मी खडे मसाले वगैरे भरून ठेवले आणि छान वाटतं ना, तर मला तर खूप जास्त आवडलं. म्हणजे मी ते ना असं फ्रीजवर ठेवले, कारण हॉलमधून जेव्हा येतात ना कोणी तर त्यांचं लक्ष इकडे जातं, नंतर बेडरूममध्ये जे परत पुन्हा येतात ना तर त्यांचंही लक्ष इकडेच जातं. त्यामध्ये मी सगळे काही खडे मसाले वगैरे भरून ठेवली आहे आणि छ छान वाटतं. आणि जास्त काही महाग नाही ना, तीनशेच रुपयाला आहे, भारी वाटतं. आणि इकडं आपलं बेसिन वगैरे पण मी घासून घेतलं. म्हणजे कसं आपण नेहमी स्वच्छ ठेवलं ना ती वस्तू स्वच्छच असते, खराब होत नाही. नंतर येणं नाही तर पाण्याने वगैरे असे डाग पडून जातात आणि नंतर ते आपण कितीही स्वच्छ करण्याचे प्रयत्न केले ना होतच नाही. तर आपण रोजच हे असं साफ वगैरे केलं पाहिजे, म्हणजे आपल्या घरामध्ये पण आहे ना असं प्रसन्नतेचं वातावरण, पॉझिटिव्हिटी निर्माण होते. म्हणजे जाळं वगैरे काही ठेवायचंच नाही. आता तुम्ही घर पूर्ण आवरलेलं होतं, पण मग ही सवय असावी की आपण सगळे काय पुसून वगैरेच घेतलं पाहिजे. आणि हे एक बाथरूम आहे, तर ताईंच्या काही कमेंट होत्या की बाथरूम वगैरे दाखव, तर दोन बाथरूम आहे, म्हणजे कंबाईन येते बाथरूम आणि टॉयलेट एकत्रच असं. तर तिकडे ना इंग्लिश आहे, इकडं असं साधं. तर हे बघा, तर अशा प्रकारे हे एक बाथरूम तर स्वच्छ झालेलं होतं, मी तसं घासून वगैरे ठेवलेलं होतं आणि तोपर्यंत माझा व्हिडिओ सेव्ह होत होता म्हणून मला काही जास्त व्हिडिओ काढता नाही आले. नंतर ही बघा, ही एक विंडो आहे मस्त. तर इथेही आपण खाली ना थोडंसं गॅलरी आहे, तिथंही झाडं लावू शकतो. तर आम्ही बेलाचं झाड लावलेलंच आहे. तर सगळे काही मिरर वगैरे स्वच्छ करून घेतले, कारण सई सई मिररला हात लावते आणि भरपूर असा घाण करून ठेवते, कारण लहान मुलं असतात ना थोडेसे, तर खेळकर तर खेळता खेळता त्यांना म्हणजे जास्त काही कळत नाही. तर तरीही तुमची सई खूप म्हणजे तुमच्या सगळ्यांची लाडकी सई खूपच जास्त हुशार आहे, म्हणजे तिला सांगितलं ना बरोबर ऐकते. आणि म्हणजे आता जास्त पुसणं वगैरे ही काम जास्त वाढलं आहे माझं, पण म्हटले चला थोडंफार केल्याने काही होत नाही आणि पटपट माझं काम मला माझ्या कामाला मला वेळ लागत नाही. मी पटपट सगळं काही काम आवरून घेते, पण थोडासा अर्धा एक तास आता त्या घरापेक्षा ह्या घरामध्ये थोडासा वेळ जातो, पण काही नाही, सवय एकदा सवय झाली का काही वाटत नाही. थोडे दिवस तर पहिल्या दिवशी तर मला घर झाल्याला एवढा वेळ लागला ना, कारण सवय नाही ना त्यामुळे. तर कारण थोडंसं जास्त झाडायला लागतं, पुसायला लागतं, वेळ जातो. आणि दोन तीन दिवस किती थकलेली होती तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये. तर हा बाहेरचा परिसरही मी थोडासा झाडून घेतला. आणि बाहेरही माझ्याकडं छोटं मॅट आहे, तर ते ना मी शंभर का एकशे दहा रुपयाला घेतलेले आहे. तर ते जुन्या घरात होते ना तेव्हाच तिकडे घेतलेलं होतं. आणि हे आत्ता मी आतमध्ये टाकण्यासाठी घेतले ते दोनशे रुपयाला. तर मध्ये पण टी व्ही शेजारी ही दोन पॉट ठेवलेले मी, आणि इकडे आपलं मोटर ठेवले. तर ते जुनेच झाडे मी आता काही घेतलेले नाही आहे, तर तुमच्यासोबत मी शेअरच केलेले आहे. आणि आता चला झाडझूड वगैरे करू, नंतर फरशी वगैरे पुसण्याचं काम. तर असं काही माझं रुटीन असतं सकाळचं अकरा वाजेपर्यंत. नंतर आईंना देवपूजा वगैरे करत करून घेतात, तर देवपूजा त्याच करतात. त्यानंतर माझी देवपूजा म्हणजे आपण देवाला जे देवपूजा करतात, पण बाकीच्यांनी देवाचं दर्शन वगैरे घेतलंच पाहिजे. आणि सईलाही खूप जास्त म्हणजे देवाच्याबद्दल तिच्या मनामध्ये खूप जास्त भावना आहे, कारण आम्ही करतो ना नेहमी घरामध्ये देवाची पूजा वगैरे, तिलाही आता सवय झाली आहे. सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. तर इथे मी झाडं लावलेली आहे ना, तर तिथे पण आहे ना सई खेळत असते. तर हेही सगळे गॅलरी वगैरे स्वच्छ सगळं स्वच्छ करून ठेवते, कारण जिथे स्वच्छता तिथेच लक्ष्मी व असते. तर मला स्वच्छता तर ब करायला तर भरपूर जास्त आवडतं, वेळ गेला तरीही चालेल, पण आपलं घर स्वच्छच असावं. तर काही त्यांच्या कमेंट होत्या की तू म्हणजे रेंटनी घर घेतलेलं आहे ना, तर म्हणजे जास्त वस्तू घेऊ नकोस, नंतर तुला शिफ्ट व्हायला पुन्हा खूप जास्त त्रास होतो, कारण आपण खूप वस्तू ऑर्डर करतो, नंतर सगळं काही दुसरीकडे पुन्हा शिफ्ट करायचं असेल तर जास्त त्रास होतो. खरंच हे खरंच आहे. तर thank you. पण म्हणजे मी काही अशा गोष्टी होत्या ना ज्या तिकडे पहिले घरी राहायचे ना तेव्हाच ऑर्डर केले. आणि तुम्हाला माहिती आहे ॲमेझॉनच्या ऑर्डर केल्यानंतर आठ नऊ दिवसांनीच येते. तर भरपूर मी आणि म्हणजे घर आमचं म्हणजे प्लॅन काही नव्हता, हे सगळं घडलं ना, सगळं काही अचानक घडलं. आम्ही सिन्नर राहायला आलो. तर तुम्हाला सांगितलं पण आम्हाला नेक्स्ट इयरला यायचं होतं, पण घर छान भेटलं. तर रेंटने रेंटनेच आहे पण मग छान भेटलं ना. पुन्हा हे एक वर्ष तर हे घर काही राहिलंच नसतं, कोणीही घेतलं असतं रेंटने. तर म्हटले चला घर पण मस्त भेटलं आहे तर आपण घेऊ आणि एरियाही छान आहे. त्यामुळे आम्ही आलो ते ना अचानक आलो. म्हणजे माझ्या मावशीचं ना आत्ताच घेतलं ना, तर तिने कलश वगैरे पूजा वगैरे केली ना, तर तिने म्हणजे स्टेटसला टाकलेलं होतं, तर आम्ही बघितलं आणि मग आमचं ठरलं की चला बघून येऊ. आणि खरंच आम्ही बघायला गेलो ना, सगळ्यांना जास्त आवडलं. तर म्हटलं चला ह्याच इयरला येऊ. तर भरपूर गोष्टी मी पहिल्याच ऑर्डर केलेल्या होत्या आणि नंतर ज्या ऑर्डर केल्या ना तर त्या थोड्या मला आवश्यक होत्या, त्यामुळे मी ऑर्डर केले. म्हणजे मी जास्त काही बी म्हणजे घरामध्ये व्यतिरिक्त काही ऑर्डर केलेली नाही आहे. तर जी मला खरंच आवश्यक आहे. तर मॅट वगैरे तर आपल्याला लागताच, तुम्हाला माहिती आहे पावसाळ्यामध्ये आपल्याला किती मॅट लागतात, पायपुसणे तर भरपूर लागतात त्यामुळे. आणि ते मसाल्याचे डबे आहे ना ते मला तिथंही घ्यायचे होते, कारण माझ्याकडे ते चार डबे होते तर किराणा वगैरे भरण्यासाठी, कारण मोठ्या स्टीलच्या डब्यांमध्ये ठेवले की दरवेळेस स्टीलच्या डब्यांना हात लावल्याने डबेही खराब होतात, तर त्यामुळे मला घ्यायचेच होते. तर म्हटले चला आता नवीन घरामध्ये आलो आहे तर तिथेच लावू सगळं काही, म्हणून मी गोष्टी काही ऑर्डर केल्या आहे. आणि तर काही तर आपल्या जुन्या घरातही आलेल्या होत्या, तुम्ही बघितलं होतं व्हिडिओमध्ये. तेव्हा आमच्या मनामध्ये अजिबात काहीच नव्हतं की आम्ही सिन्नरला राहायला येऊ. तर चला ताई एका ताईंची ताईंनी म्हटलं ही कमेंटमध्ये की देवाला तू घर दिलं त्यामुळे देवानेही तुला छान मस्त घरातमध्ये तिकडे राहायला पाठवलं, तर thank you. तर म्हणजे मी मागच्याही व्हिडिओमध्ये बोलले, खरंच मला ही कमेंट खूप मनाला लागली आहे, त्यामुळे मी तुम्हाला याही व्हिडिओ सांगितले. तर कपडे वगैरे वॉश वगैरे केलं आणि आता पाऊस बाहेर येतोय, रिमझिम चालू आहे, पण मला नो टेन्शन, कारण की इथे गॅलरीला आहे ना ते नव्हतं. तर त्या दिवशी त्या त्यांना त्यांनी बसून घेतलं, कारण सही लहान आहे ना, तर लहान मुलांच्या सोयीनुसार तर गॅलरीला पूर्ण नाही रायलिंग म्हणजे करून घेतली. तर तिथे कपडे वगैरे इथे वॉश करण्यासाठी आहे, किचनच्या बाहेरही गॅलरी आहे, तर तिथे आम्ही ना कपडे वगैरे वॉश करण्यासाठी दगड वगैरे ठेवलेला आहे. आणि हे बघा अशी प्रकारे रॅलिंग आपण इथे झाड वगैरे ठेवू शकतो आणि मस्त आपले दिवसभर आपले कपडे एकदम छान सुकतात. नाही तर पावसाळ्यात किती मोठं टेन्शन असतं ना कपड्यांचं, कुठे सुकवायचे काय करायचं, तर तिकडे तर भरपूर असं टेन्शन असायचं. आणि घरामध्ये टाकले ना ओले कपडे तर भरपूर असा वास येतो. आणि सईची चालली होती बडबड.
मला पण करायची.
हो मला पण करायची आहे अजून.
मामा माझ्या घालायचंय माझ्या.
आता तो ओला आहे, तो धुतलाय.
उद्या करायचंय.
हो उद्या सकाळी जायचं.
मला जायचंय.
कुठं?
जोरात जायचं जोरात.
सोनी मा सोनी.
हो का? हो. आता आमचं सगळं काही आवरलं गेलं आहे, मस्त किचन पण आमचा क्लीन झाला आहे. आणि हे बघा, तर आपण हे मिशो ॲपवरनं मागितलेलं होतं आणि असं मी सेटअप केला आहे त्याचा छान मस्तपैकी. आणि यामध्ये आपलं बारीक मीठ, यामध्ये जाड मीठ,
माझा तर ताई पाय ना.
काय आहे? ओ बापरे. आणि असं आपलं किचन मस्त क्लीन झालेलं आहे. आता घरातलं सगळं काही आवरलं गेलं आहे. लवकरच तुम्हाला सगळे व्हिडिओ येतीलच. आणि आई कीर्तन ऐकत होत्या. आता माझं घर आवरून झाल्यानंतर आई देवपूजा करायला लागले.
दादा कशी होता बाबा.
गार्डन पाशी भूत बाबा आहे ना, आला आला भूत बाबा. तर आज एकादस, आईंची देवपूजा झाली. त्यानंतर मला अभिषेक करायचा होता. तर माझ्याकडं मूर्ती आहे विठुरायांची आणि प रुक्मिणींची. तर मी बसले करायला, तर सई म्हणते मलाच करायची. म्हटले चल तूही कर, तूही म्हणजे तू. तर हे बघा मस्त दूध टाकलं, त्यानंतर पाणी वगैरे टाकलं आणि बघा हे कशी पुसते. माझ्याकडे द्यायला अजिबात तयार नव्हते. म्हटले चला तर करते ना तर करू द्या. लहान मुलं असं शिकतात, तर हेच वय असतं त्यांचं शिकण्याचं. देवावर प्रत्येकाची म्हणजे श्रद्धा असावीच. आणि माझ्या सईची तर फार आहे, हे बघा बरोबर लावते, तिला काहीच सांगायला लागत नाही. चला आता सगळं काय आवरलंय. तर असं माझं सकाळपर्यंत जर आता साडे अकरा पावणे बारा वाजत आले, असं माझं रुटीन असतं. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.